जंगलात पशुपक्षी आनंदाने नांदत असत. त्यांचा राजा वाघ, त्याला आपल्या शक्तीचा गर्व होता. त्याने कित्येक प्राण्यांना कुस्तीच्या आखाड्यात हरवले होते. त्यामुळे त्याला वाटत असे की आपल्याला हरवू कोणीच शकत नाही. एकदा तो असाच फिरत असताना त्याला एक कोल्हा दिसला. वाघाची व कोल्ह्याची मैत्री झाली. इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्यावर वाघ म्हणाला, तू माझ्याबरोबर कुस्ती खेळशील? कोल्ह्याने होकार दिला. कोल्हा म्हणाला, आपण कुस्ती खेळू की ती अशी, तू माझ्या अंगाला चावा घ्यायचा व मी तुझ्या अंगाला चावा घेईन. आपण 15 दिवसांनी कुस्ती खेळू, म्हणजे तोपर्यंत आपण धष्टपुष्ट होऊ. वाघाने कबूल केले. कोल्ह्याला ठाऊक होते की वाघ हा तंदुरुस्त आहे व शक्तिमान प्राणी आहे. आपण मात्र बारीक आहोत. आपल्याला तो लगेच मारून टाकेल. त्याला एक युक्ती सुचली. तो रोज चिखलाच्या डबक्यात जाऊन उडी मारायचा व उन्हात अंग सुकवायचा. तो दररोज असे नियमित करायचा. त्यामुळे त्याचे अंग धष्टपुष्ट झाले होते. वाघ मात्र आनंदात होता. त्याला ठाऊक होते आपणच जिंकणार, म्हणून तो जंगलात फिरायला किंवा धावायला सुद्धा गेला नाही. त्यामुळे तो बसून बसून जाडा आणि सुस्त झाला. अखेरीस कुस्तीचा दिवस उजाडला. कुस्ती पाहण्यास जंगलातील प्रत्येक प्राणी उपस्थित होता. त्यापैकी कित्येकाला वाटत होते की वाघच जिंकणार. कुस्तीला सुरुवात झाली. वाघाने कोल्ह्याच्या अंगाचा चावा घ्यायचा. वाघाच्या तोंडात फक्त चिखल आणि चिखलाचा तुकडा यायचा. कोल्ह्याच्या तोंडात मात्र मांसाचा तुकडा यायचा. तसे करता करता वाघ घाबरला व त्याने हार घेतली आणि तो जंगलात पळून गेला. अशा प्रकारे एका गर्विष्ठ राजाचा म्हणजेच वाघाचा चतुर कोल्ह्याने पराभव केला. सर्व प्राण्यांनी त्याचा म्हणजे कोल्ह्याचा जय जयकार केला.